प्रेज लॉर्ड. प्रभू येशूची स्तुती असो. मला माहीत आहे की आपण सर्वजण अगदी सुखी, निरोगी, आनंदी असे आहात आणि एका सुंदरशा नवीन वचनानं मी आपल्या संगती यावेळेस बोलू इच्छितो आणि <clears throat> बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणावरून मी नैसर्गिकरित्या आपल्या संगती बोलू इच्छित आहे. प्रियजनांनो, आपल्या आजच्या मननासाठी आपण बायबलमधून इफिसकरांस पत्र पाचवा अध्याय आणि दुसरं वचन या ठिकाणी मी आपल्यासाठी वाचत आहे. कृपा करून ते लक्षपूर्वक ऐका. आणि ख्रिस्ताने तुमच्यावर प्रीती केली आणि देवाला सुवास मिळावा म्हणून स्वतःला आपल्याकरता अर्पण व यज्ञ म्हणून दिले, त्याप्रमाणे तुम्हीही प्रीतीने चाला. सुंदरशा वचनाद्वारे आज आपण देवाच्या प्रीतीबद्दल या ठिकाणी शिकणार आहोत. परमेश्वराची प्रीती, देवाची प्रीती, अद्भुत प्रीती, अगम्य सामर्थ्यानं भरलेली प्रीती, जिच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही, अशी ती प्रीती. आणि प्रियजनांनो, आम्हाला या ठिकाणी माहीत असू द्या की आमच्यासाठी आमचं तारण व्हावं, आमचं कल्याण व्हावं, आम्हाला सहाय्य मिळावं आणि आमचा चांगुलपणाचा सुवास देवाला मिळावा म्हणून येशू ख्रिस्तानं स्वतःला वधस्तंभावर दिलं आणि स्वतःचा जीव दिला. ऑफिशियली तो ॲब्सोल्युटली तो पुन्हा जिवंत झाला, परंतु त्या मरणानं आपल्यावरची प्रीती प्रगट केलेली आहे. त्या भयंकर भयानक मरणानं आपल्यावरची प्रीती प्रगट केलेली आहे. बरे, आणि म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरा भाग जो वचनाचा त्या ठिकाणी आम्ही पाहतो की परमेश्वराचं वचन म्हणतं की म्हणून तुम्हीही, तुम्ही म्हणजे मंडळीतले, तुम्ही म्हणजे देवाचा स्वीकार केलेले, तुम्हीही त्याप्रमाणे प्रीतीने चालावे. बायबलमध्ये आम्हाला प्रीतीनं चालण्यासाठी वेळोवेळी पाचारण करण्यात आलेलं आहे. मंडळीमध्ये बऱ्याच वेळेस मनुष्य वाटत नाही, बोलूशी वाटत नाही. आणि मी जागतिक मंडळ्यांच्या बद्दल बोलत आहे, सर्व मंडळ्यांच्या बद्दल बोलत आहे, पर्टिक्युलर कुठल्याही मंडळीबद्दल बोलत नाही, कृपा करून हे लक्षात ठेवा. बऱ्याच मंडळींच्या मध्ये असे येडपट एक एक जण आहेत, असे पागल आहेत जे ख्रिस्ताचा स्वीकार केलेले आहेत आणि सगळ्यामध्ये पुढाकार स्वरूपामध्ये त्यांना ते आहेत. मंडळ्यांच्या मध्ये ते अनेक मोठमोठे गोष्टी बोलणारे आहेत, अनेक मोठमोठे संदेशकार आहेत, अनेक मोठमोठ्या वचनांचा उहापोह करणारे आहेत, पण प्रीतीपासून दुरावलेले आहेत. काय फायद्याचे, काय करायचं, काय त्यांचं लोणचं घालायचंय का? परमेश्वराचं वचन या ठिकाणी म्हणतं की तुम्ही सुद्धा एकमेकाच्या प्रीती वरती, एकमेकावरती प्रीती करण्यामध्ये सहभागी व्हा. जसं देवाने येशू ख्रिस्तानं स्वतःला समर्पित करून जगावरची आमची लायकी नसताना प्रीती समर्पित दाखवली, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा एकमेकांना प्रीती दाखवण्यासाठी पाचारण करण्यात आलं. प्रियजनांनो, आम्ही मंडळीतल्या मंडळीमध्ये अनेक मी मंडळींच्या बद्दल बोलत आहे. मंडळीतल्या मंडळीमध्ये आम्ही प्रीती करायला तयार नसतो तर जगावरती काय प्रीती करणार आहे? सोडून द्या तो विषय. येशू ख्रिस्त स्वर्गामध्ये बऱ्याच जणांनी सोडून द्यावा हा विषय असं मला म्हणायचा आहे. आणि असे बरेच जण आहेत जे आपला प्राण सुद्धा देतील प्रियजनांनो मंडळी करता आणि एकमेकावर प्रीती करण्याकरता. असे सुद्धा देव लोक लोक ठेवलेले आहेत देवाने, त्याबद्दल देवाची स्तुती असो. स्वर्गामध्ये येशू ख्रिस्तानं प्रीती केली, देवावर प्रीती केली, देवदूतांच्यावर प्रीती केली. तशीच आम्ही सुद्धा या मंडळीमध्ये असताना मंडळीवर प्रीती करावी आणि जगावर सुद्धा प्रीती करावी. किती महान असं शिक्षण आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तुम्हाला माहिती आहे की पापामुळे हे जग जे आहे हे कलंकित झालेले होते आणि म्हणून या ठिकाणी परमेश्वरानं आपला पुत्र लोकांना वाचवण्यासाठी या ठिकाणी पाठवलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी येशू ख्रिस्तानं अत्यंत महत्वाचे शिक्षण त्याच्या जीवनातून दिले आणि ती म्हणजे स्वतःसाठी जगू नका, स्वतःसाठीच कार्य करू नका आणि स्वतःसाठी जगू नका. याद्वारे स्वतःमध्ये स्वतःसाठी जगण्याद्वारे आम्ही स्वार्थी आहोत हे दिसतं. बरेच लोक आहेत जे स्वतःसाठी जगतात, सगळं काही मलाच पाहिजे, सगळे स्वतःसाठी जगतात. त्यांचा देव म्हणजे येशू ख्रिस्त स्वतःसाठी जगला नाही हे ते विसरलेले आहेत, म्हणून ते स्वतःसाठी जगतात. माझ्या प्रियजनांनो, आम्ही जर या निसर्गाकडे बघितलं तर या ठिकाणी आम्ही निसर्गामध्ये पक्षी, प्राणी आणि भूमीवर संचार करणारे प्राणी आणि सर्व आम्ही पाहतो की ते सर्व एकमेकांची सेवा करताना आपल्याला दिसतील. प्राण्यांच्याकडे पहा, ते सर्व तुम्हाला एकमेकांची सेवा करताना दिसतील. आणि मग जंगलामध्ये किंवा रानावनातलं पान, गवत किंवा पाणी सुद्धा तुम्ही घ्या आणि त्यांचा उपयोग दुसऱ्यांच्यासाठी होत आहे. पान, फूल जे काय आहे, कदाचित फळ, झाडं आणि झाडाची साल, मूळ, या सगळ्या निसर्गात मिळणाऱ्या गोष्टी ह्या इतरांच्या उपयोगासाठी येणाऱ्या आहेत, स्वतःसाठी नाही. एवढंच काय, जी झाडाच्या सावलीमध्ये आम्ही बसतो त्या झाडाची सावली त्याला नसते, दुसऱ्यांना देण्यासाठी असते. आणि हा असा हा निसर्गाचा घटक हा पापी मनुष्याच्या नेहमी उपयोगात आलेला असा हा निसर्ग आहे. आणि म्हणून ते इतरांना, निसर्गाचा एक महत्वाचा नियम आहे, ते इतरांच्यासाठी सेवा करणार नाहीत, मनुष्यासाठी, पापी मनुष्यासाठी जर सेवा देणार नाहीत, त्यांचा उपयोग इतरांच्यासाठी जर करणार नाहीत, पापी मनुष्यांच्यासाठी जर त्यांचा उपयोग ते करणार नाहीत, तर ते जगणार सुद्धा नाहीत. त्यांना लवकर मरण येईल किंवा त्यांना लवकर मृत्यू होईल. पक्षी, प्राणी, झुडूप, पाने हे सर्व मानव ही त्यांची सेवा करतो आणि ते देखील मानवाची सेवा करतात. म्हणजे निस्वार्थीपणा या ठिकाणी आपल्याला आढळतो. सूर्य सगळ्यांच्यावर उगवतो, जरी पापी मनुष्य असला आणि चांगला मनुष्य असला, तो इतरांची सेवा करतो. प्रियजनांनो, जर सूर्यप्रकाश नसेल तर कदाचित आमची हड्डी ढिसूळ होऊन जाईल आणि म्हणून तो आम्हाला त्याची सेवा देतो.
आणि प्रियजनांनो, आम्ही पाहतो की नदी नाले हे सर्व आपली सेवा मनुष्याला कशा प्रकारे देतात. हे नद्या नाले सर्व वाहत वाहत समुद्राला जातात. समुद्रही त्यांना त्या त्यांना परत देणगी देतो. ते समुद्राचा उगमस्थान आहेत नद्या आणि नाले. प्रियजनांनो, हे लक्षात घ्या. आणि समुद्र दव पाडण्याद्वारे जमिनीला ओलावा देतो आणि त्यातून निसर्ग किंवा फळ झाडं किंवा फुलं किंवा हरित जी गोष्ट आहे सर्व हिरवळ जगामध्ये पसरते. म्हणजे काहीतरी घेतो समुद्र आणि काहीतरी देतो. प्रियजनांनो, आम्ही ख्रिस्ती या नात्याने जगा चर्चमध्ये आम्ही जातो त्यावेळेस देवाची प्रीती घेतो, देवाचं वचन घेतो, पण ते इतरांना आम्ही देत आहोत काय? ते आम्ही इतरांच्या पर्यंत वागत आहोत का? आमच्या आम्हाला आम्हाला तशा प्रेरणा मिळत आहेत काय? आम्ही तशा प्रकारे जगत आहोत काय? आणि मग जे कलंकित आहेत, जे अपवित्र आहेत, ज्यांचं तारण झालेलं नाही, अशावरती आम्ही प्रीती करत आहोत काय? प्रियजनांनो, या सर्वांच्या वरती देवाची देवदूताची प्रीती आहे म्हणून आपल्यासाठी येशू ख्रिस्ताला पाठवण्यात आलं. म्हणूनच आपल्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला या ठिकाणी पाठवण्यात आलं. आणि मग प्रियजनांनो, स्वर्गातून एक प्रकाश चमकला, स्वर्गातून एक अत्यंत मोठी देणगी परमेश्वराद्वारे देण्यात आली आणि त्याचं नाव होतं येशू ख्रिस्त. या जगाला येशू ख्रिस्त स्वतःची सेवा करायला आला नाही. बऱ्याच वेळेस त्यानं सांगितलं, तो सेवा करावयास नाही, करून घ्यावयास नाही, तर सेवा करावयास आला. माझ्या प्रिय ख्रिस्ती जनांनो, काय तुम्ही सेवा करत आहात काय? हे सर्व काही त्याला देवापासून मिळालेलं होतं. आम्ही या ठिकाणी पाहतो की येशूला पाहिल्यावर तो देवाचे वैभव आहे, देवाचे गौरव असल्याचे आपल्याला दिसून येते. येशूने स्वतः काय म्हणलेलं आहे, मी आपण होऊन काहीच करत नाही, मी जी इतरांची सेवा करत आहे, मी जे माझा जो स्वभाव आहे, मी काहीही मी स्वतःहून करत नाही, मला ज्याने पाठविलेले आहे आणि मी पित्यामुळे जगतो. मला ज्याने पाठवलेलं आहे त्याच्या गौरवासाठी मी करतो. मी स्वतःचे गौरव पाहत नाही, पण ज्याने मला पाठवले त्याचे मी गौरव करतो. मी माझ्या कृतीद्वारे देवाचं गौरव करत आहे काय? मी माझ्या कृतीद्वारे परमेश्वराला गौरव देत आहे काय? काय परमेश्वर जसा मानवासाठी, पापी मानवासाठी क्रूसखांबावरती चढला, ते एक प्रकारचं प्रेम, अत्यंत भरीव, अत्यंत दुर्मिळ असं प्रेम जे त्यानं केलं, ते प्रेम आम्हाला करण्याचं पाचारण परमेश्वर या ठिकाणी देताना दिसत आहे. योहानाचं पुस्तक आठवा अध्याय यामधील काही वचनं मी आपणासाठी सहावा अध्याय आणि आठवा अध्याय वाचणार आहे. आठव्या अध्यायातलं अठ्ठावीसावं वचन मी तुमच्यासाठी येशू ख्रिस्ताबद्दल जे म्हणण्यात आलेलं आहे ते असं आहे, म्हणून येशूने येशूने त्यांना म्हटले, जेव्हा तुम्ही मनुष्याच्या पुत्राला उंच कराल तेव्हा तुम्हाला समजेल की तो मी आहे आणि मी आपणहून काही करत नाही, तर मला पित्याने शिकवल्याप्रमाणे मी ह्या गोष्टी बोलतो. देवानं दिल्याप्रमाणे मी या गोष्टी बोलतो. सहावा अध्याय आणि सत्तावन्नावं वचन सुद्धा याच प्रकारे परमेश्वराचं वचन <coughs> आपल्याला सांगत आहे. जसे जिवंत पित्याने मला पाठवले आणि जसा पित्यामुळे मी जगतो तसे जो मला खातो तोही माझ्यामुळे जगेल. पित्याने मला पाठवले म्हणून मी पित्यामध्ये जगतो आणि जो मला खातो किंवा मला अनुसरतो किंवा माझ्या म्हणण्याप्रमाणे चालतो तो सुद्धा माझ्यामुळे जगेल. माझ्या प्रियजनांनो, काय तुम्हाला येशू ख्रिस्तामुळे, येशू ख्रिस्तासाठी जगायचं आहे का? जर येशू ख्रिस्तासाठी जगायचं आहे तर तुमच्यामधली आणि माझ्यामधली, मी म्हणत नाही की आपल्या सर्वातली प्रीती कुठंतरी हरवलेली आहे, तिला शोधा अगोदर. ती प्रीती कुठं पडली कोपऱ्यात जरा बघून घ्या. आम्ही इतरांच्यावर प्रीती का तुम्ही स्वार्थासाठी जगत आहात का? तुम्ही स्वार्थासाठी चर्चमध्ये जाता की तुम्ही स्वार्थासाठी एखाद्या मंडळीमध्ये प्रस्थापित झालेला आहात? प्रियजनांनो, आम्ही या ठिकाणी आम्ही पाहतो की ख्रिस्ताला सर्व काही देवापासून मिळाले, परंतु त्याने ते इतरांच्या कल्याणाकरता दिले. समुद्राला, पक्ष्यांना, प्राण्यांना, झाडी झुडपांना सर्व काही देवापासून मिळालं, परंतु ते इतरांच्या कल्याणासाठी आज सुद्धा निसर्ग वापरत आहे. म्हणून स्वर्गामध्ये आपला आपल्या प्रियपुत्राच्या सेवा कार्याद्वारे स्वर्गामध्ये जे परमेश्वर बसलेला आहे आणि त्यानं पाहिलं की आपला पुत्र या भूतलावर किती सुंदर कार्य करत आहे, आणि मग या सेवा कार्याद्वारे देवाच्या प्रीतीचा स्रोत या येशूच्या प्रीतीद्वारे जगामध्ये येशू ख्रिस्त असताना त्याच्या प्रीतीद्वारे त्याच्या लोकांच्या पर्यंत पोहोचला. वाव! देवाचा स्रोत, देवाच्या प्रीतीचा स्रोत येशू ख्रिस्ताच्या पृथ्वीवरील प्रीतीच्या कार्यामुळं लोकांच्या पर्यंत पोहोचला. कारण येशू ख्रिस्त म्हणाला की मी देवाचं कार्य करत आहे. प्रियजनांनो, देवाचा, त्या परमेश्वराचा आणि येशू ख्रिस्ताच्या प्रीतीचा स्रोत तुमच्यापासून लास्ट टाइम कधी कोणाला मिळाला होता काय आठवतं का? लवकरात लवकर प्रीती करूया. लवकरात लवकर तो देवाचा तो जो प्रेमाचा स्रोत आहे तो आम्ही इतरांच्या पर्यंत पोहोचवूया. आणि पुत्राच्या द्वारे तो पुन्हा स्वसंतोषाने व प्रेमाने दिलेली सेवा याद्वारे सर्वांचा महाउगम याकडे परत येतो. अशा रीतीने हितकारक गोलाकार फेरी पूर्ण होते आणि त्यामध्ये महान देणगी देणाऱ्या स्वभाव आणि जीवनाचा नीतिनियम व्यक्त होतो. जसं की मी मगाशीच म्हटलं की नद्या, नाले, पाणी हे सर्व समुद्राला जाऊन मिळतं आणि समुद्र पुन्हा त्यांना देतो. त्याच प्रकारे येशू ख्रिस्ताच्या प्रीतीचा, देवाच्या प्रीतीचा स्रोत आपला इतरांच्या पर्यंत जाऊ द्या, म्हणजे ती तो जो प्रवाह आहे तो देवापर्यंत जाईल आणि देव परत आपल्याला तीच प्रीती देईल. हा गोलाकार पूर्ण व्हावा अशी देवाची इच्छा आहे. आणि म्हणून एलन व्हाईट यांच्या पुस्तकामध्ये युगानुयुगाची शांती यामधून आम्ही पाहतो की परमेश्वरानं आपल्यासाठी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि देवाची इच्छा आहे की आम्ही सुद्धा इतरांच्यावरती प्रीती करावी. याकोबाचं पत्र याचा पाचवा अध्याय आणि एकोणीस आणि वीस वचन मी आपल्यासाठी या ठिकाणी वाचत आहे. कृपा करून याकडे आपण लक्ष देऊया. माझ्या बंधूंनो, तुमच्यामधील कोणी सत्यापासून बहकला आणि त्याला कोणी माघारी फिरवले तर पापी माणसाला त्याच्या चुकलेल्या मार्गापासून जो फिरवतो तो त्याचा जीव मरणापासून वाचवील व पापांची रास झाकील. प्रियजनांनो, या ठिकाणी किती सुंदरसं वचन आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी किती उत्तम रीतीनं परमेश्वराचं वचन या ठिकाणी आम्हाला सांगतं की माझ्या बंधूंनो, तुमच्यामधील कोणी सत्यापासून बहकला आणि त्याला कोणी माघारी फिरवले तर पापी माणसाला त्याच्या चुकलेल्या मार्गापासून जो फिरवतो तो त्याचा जीव मरणापासून वाचवील व पापांची रास झाकील. प्रियजनांनो, तुम्ही इतरांच्यावर प्रीती करून इतरांचा प्राण वाचवत आहात, त्यांना नाशापासून वाचवत आहात, त्यांना अधोगतीपासून वाचवत आहात, त्यांना वाईटापासून, नरकात जाण्यापासून वाचवत आहात. काय मंडळीतले सर्वजण या प्रकारचं कार्य करत आहेत का? जर करत आहेत तर देवाच्या नावाला धन्यवाद असो. देवबाप तुमची काळजी घेऊ. सर्व काही परमेश्वरासाठी करा, जगा परमेश्वरासाठी जगा, कारण की तो येत आहे आणि तो येण्याचा मार्ग जवळ आहे. धन्यवाद. Thank you so much. May God bless you all. प्रभूची स्तुती असो. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. Thank you.